विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिंगेला पोहोचला आहे. जे मेहकर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे Siddhart kharat यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. आपण आलेलो आहोत विधानसभा मतदारसंघातील थार या गावात. स्वतः Siddhart kharat आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार. साहेब, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे तुमचं. कसा प्रकारचा प्रतिसाद आहे मतदारांकडून आणि प्रचारात आघाडी घेतली आहे तुम्ही?
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण तुम्ही स्वतः पाहिलंय आणि तुम्ही तुमचं स्टेटमेंट आहे की प्रचारामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी आघाडी घेतलेली आहे. कारण मी इथे कोणी नाही आहे ही, कारण ही जी निवडणूक आहे ती सिद्धार्थ खरातची निवडणूक नाही, तर ही निवडणूक ही संपूर्ण जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. ही निवडणूकच जनता लढते. मी इथे कोणी नाही. मी फक्त 3 महिने झालेले या ठिकाणी आलेलो आहे. माझी पार्श्वभूमी, माझं बॅकग्राऊंड, माझं चरित्र, माझं वागणूक या सगळ्यांनी पाहिलेली आहे. माझा स्वभाव यांनी पाहिलेला आहे. मी आल्यानंतर जी महाविकास आघाडीची जी मोठ आहे ती अतिशय भरभक्कमपणानं या ठिकाणी उभी राहिलेली आहे. सर्व समाज घटकातून मला प्रचंड असा पाठिंबा मिळतोय. या जो करंट आमदार आहे इथला सध्याचा, त्याची निष्क्रियता आणि त्याचा दहशतवाद, त्याचा दबाव तंत्राला या ठिकाणची जनता प्रचंड प्रचंड प्रमाणात कंटाळलेली आहे आणि त्याच्यापासून मुक्ती या सगळ्यांना हवी आहे. आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून ह्यांनी जी गद्दारी केली आहे आणि सुरत मार्गे जो गुवाहाटीला जाऊन 50 खोके घेऊन हा जो बोका झालेला आहे, हे लोकांना अजिबात रुचलेलं नाही. आणि म्हणून लोक याचा हिशोब या येणाऱ्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये 20 तारखेला परिपूर्ण करणार आहे. ही सीट निवडून येणारच आहे महाविकास आघाडीची. ती किती मतानं निवडून येते, किती विक्रमी मतानं महाराष्ट्रामध्ये सीट निवडून येते, बस आता इतकंच बघायचंय. माझं यांना एक आव्हान आहे, यांनी फक्त आता जास्त चिंता करू नये, फक्त आपलं डिपॉझिट तरी वाचतंय की नाही एवढीच काळजी करावी.
आता प्रचार अंतिम टप्प्यात आहे. आरोप प्रत्यारोपांचे प्रकार सुरू झालेले आहे. जे आमदार आहे संजय रायमुलकर, ते तुमच्यावर आरोप करताय की एकच महिन्यापासून तुम्ही मतदारसंघात आहे, तुम्हाला वेळेवरच उमेदवारी मिळाली आहे, तुम्ही आयात केलेले उमेदवार आहे, तुम्हाला जनतेने का निवडून द्यावे असं ते चर्चा रंगवत आहे.
सध्याचे जे आमदार आहेत ते आता भ्रमिष्ट झालेले आहेत, त्यांची मती गुंग झालेली आहे आणि त्यांना काय बोलावं आणि काय करावं काही सुचेनासं झालेलं आहे. गेली 15 वर्ष निर्विकारपणानं त्यांनी राज्य केलेलं आहे, त्यांना कोणी तुल्यबळ असा उमेदवार सापडलेला नव्हता. यावेळेस त्यांचा मुकाबला महाविकास आघाडीच्या सिद्धार्थ खरात यांच्यासोबत आहे आणि म्हणून शासन असेल, प्रशासनातला कामकाजाचा अनुभव असेल, जनतेशी माझी नाळ असेल, जोडलेली नाळ असेल आणि सामाजिक क्षेत्रामध्ये माझं जे पहिल्यापासूनचे जे कार्य काम असेल, मी जे काही नाहिरे वर्गामध्ये काम केलेलं आहे, उपेक्षित शोषित समाजाचा मी प्रतिनिधी आहे, मी त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. शेतकऱ्याचा मुलगा आहे मी आणि शेतकऱ्यासाठी मी 1000 दुधाळ जनावरांचं वाटप केलेलं आहे.
गाव कोणतं आहे तुमचं?
माझं गाव ताडशिवनी आहे, जे ताडशिवनी पूर्वी मेहकर मतदारसंघामध्ये होतं, परंतु 1982 मध्ये याचं विभाजन होऊन सिंदखेड राजा तालुका त्याचा झालेला आहे. आज असं जरी झालं असलं तरी माझे सगळे नातेवाईक हे या मेहकर लोणार तालुक्यामध्ये 30 ते 35 हजार नातेवाईक आहेत माझे या भागामध्ये, तुम्ही सगळीकडे माहिती घ्या. त्यामुळं माझा सगळा कनेक्ट या ठिकाणी पूर्वीपासूनचा आहे. सामाजिक क्षेत्रात माझं काम आहे, दुधाच्या क्षेत्रात माझं काम आहे, उत्कर्ष फाउंडेशनच्या मार्फत माझं काम आहे. उत्कर्षाच्या माध्यमातून मी जो काही रोजगार मेळावा घेतला 1.5 महिन्यापूर्वी, त्याच्यामध्ये 600 लोकांना एकाच दिवशी मी रोजगार अपॉइंटमेंट लेटर अवेलेबल करून दिलेलं आहे. जे मला त्याच्या म्हणण्याप्रमाणे 1.5 महिन्यात मी जर एवढं काम केलं असेल तर 15 वर्ष तो राहिलेला आहे, त्याला हे का सुचलं नाही? बरोबर आहे. आणि म्हणून यांनी शेती वाऱ्यावर सोडली, शेतकरी वाऱ्यावर सोडला, इथला जो युवक आहे ज्याच्या हाताला काम नाही त्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे आणि जो काही विकास वगैरे जो प्रकार आहे त्यांनी काहीच केलेलं नाही. जो काही ठेकेदारी आहे या कामाची सगळी त्यांनी घेतलेली आहे, सगळे पैसे, सगळा जो भ्रष्टाचार आहे करून त्यांनी घरामध्येच घरातल्याच लोकांना लावलेले आहे. त्यांचे मेवणे, त्यांचे साले आणि त्यांचा मुलगा या सगळ्या आणि काही 2-4 चेले चपाटे यांच्या व्यतिरिक्त त्यांनी कुणालाही ठेके दिलेले नाही, कामही दिलेले नाही आणि भ्रष्टाचाराचा नुसता महापूर त्याच्या घरामध्ये त्यांनी वाहलेला आहे. आणि म्हणून हा भ्रष्टाचारी, हा गद्दार आणि हा जो काही ढोंगी माणूस आहे हा मुळातच बनावट आहे. हा त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं देवाच्या दारामध्ये की तू नेमका कोण आहे, तो ओबीसी आहे का SC आहे, तुम्हीच त्याला प्रश्न विचारा.
बनावट आहे, तो बनावट आहे.
तो बनावट माणूस आहे.
ते असंही म्हणताय की तुम्ही मंत्रालयीन स्तरावर अधिकारी होते, पदोन्नती झाली असती, मोठे अधिकारी झाले असते, परंतु तुम्ही राणे साहेबाची खोटी स्वाक्षरी मारून तिथं कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि दुधाळ जनावरांची कर्ज प्रकरणातही भ्रष्टाचार केला, असे आरोप करता येते तुमच्यावर.
अतिशय हास्यास्पद आणि बालिश स्वरूपाचे आरोप आहे. त्यांना जर आरोप करायचेच असतील तर मला असं वाटतं त्यांच्या सल्लागार, त्यांनी चांगला सल्लागार निवडावा आणि आरोप करताना सुद्धा तारतम्य ठेवलं पाहिजे.
मी मंत्रालयामध्ये पदोन्नती का घेतली नाही? यांना माझ्या पदोन्नतीचं काय पडलंय? मला जर माझ्या इतकी स्वप्नवत माझी नोकरी असताना ती जर मला ती सोडून जर मी पुन्हा माझ्या जनतेमध्ये येत असेल, माझ्या बांधवांच्या कामासाठी आणि शेतीवाडीवर काम करणारा, रोज मजुरी करणारा जो युवक आहे बेरोजगार, त्याच्यासाठी जर मी धावून येत असेल, कारण माझा अनुभव आहे, त्या अनुभवाचा फायदा जर मला या लोकांसाठी जर करायचा असेल तर यांच्या पोटात का दुखतंय? बरोबर आहे. मी स्वतःहून नोकरी सोडून राजीनामा देऊन या ठिकाणी आलेलो आहे. दुसरा प्रश्न त्यांनी दुधाळ जनावरांच्या संदर्भात बोललेला आहे. मला त्यांना विचारायचं की तुम्ही शेतकऱ्यांसाठी किती जनावरं वाटली? मी 1000 जनावरांचं वाटप केलेलं आहे, 1000. मी शासनाच्या सेवेत असताना मी खरं तर तिकडली कामं करायला पाहिजे, पण शासनाच्या सेवेत असताना महाराष्ट्र स्टेट बँक असेल, महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या बँकांचे उमरे झिजवून त्यांच्याकडे जाऊन शेतकऱ्यांना तुम्ही कर्ज द्या, त्यांना जनावरं घ्यायचे, त्यांना दुधाचं उत्पादन करायचंय, यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. आमची संस्था त्यासाठी कामाला आलेली आहे. 1000 जनावरांचं वाटप केलं आहे. यांना विचारा तुम्ही प्रश्न की तुम्ही किती शेतकऱ्यांना मदत केली.
म्हणजे तुम्ही आव्हान करणार आहे का त्यांना?
माझं आव्हान आहे की त्यांनी किती शेतकऱ्यांना दुधाळ जनावरं अवेलेबल करून दिली. मी 1000 केली. दुसरं ते काय म्हणतात की मी काय म्हणतात ते की मी दुधामध्ये कुठले भ्रष्टाचार केला.
भ्रष्टाचार केलाय तुम्ही, कर्ज प्रकरण काढून.
अहो, यांना एवढं सुद्धा कळत नाही की ही जी जनावरं आहेत, ही जनावरं जी मी घेतली ती त्या त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती बँकांनी कर्ज देऊन केलेली आहे. आम्ही बँकांना विनंती केली की यांना तुम्ही जनावर द्या आणि जनावर दिल्यानंतर त्याचं दूध आम्ही घेऊ, बरोबर आहे. शेतकऱ्याला दुधाची हमी आम्ही दिलेली आहे आणि जनावर कोणाचं? शेतकऱ्याचं आहे. आता यांना ह्याच्यामध्ये कोणता भ्रष्टाचार दिसतोय? जनावर मी दिली का त्यांना? आम्ही काही पैसे घेतले जनावर दिले का? यांनी काहीच केलेलं नाही.
तुमच्या निष्ठेवर देखील ते प्रश्नचिन्ह निर्माण करताय. वेळेवर आलेले आम्हाला निष्ठा शिकवणार आहे का?
माझ्या निष्ठेवर त्यांनी प्रश्न विचारण्याऐवजी जनतेचा मला जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय तो का मिळतोय याच्याबद्दल त्यांनी सुरुवातीला आत्मपरीक्षण करावं आणि मग नंतर हा प्रश्न विचारावा.
Siddhart kharat हे आयात केलेले उमेदवार आहे अशी चर्चा रंगवली जात आहे. Siddhart kharat यांच्यासोबत महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी पक्षातील देखील नेते आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. लक्ष्मणजी, तुम्ही उमेदवारीचे प्रबळ दावेदार होते विधानसभा मेहकरसाठी, महाविकास आघाडीमध्ये काही नाराजी?
बिलकुल नाही. महाविकास आघाडीतील काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना उबाठा गट असेल, एक मिळून हा प्रचार करतायत. आणि उमेदवार उबाठा गटाचे आमचे खरात साहेब आहे, त्यांच्या पुढे एक पाऊल आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. पूर्ण शक्ती आम्ही काँग्रेसचे, मला तिकीट, मी तिकीट मागितलं होतं, मी पक्षाकडे तिकीट मागितलं होतं. जेव्हा उबाठाला ही जागा सुटली तेव्हा मी माननीय मुकुल वासनिक साहेबांच्या विनंतीवरून आणि पक्षनिष्ठा म्हणून, हे काय निष्ठा सांगतात तिथे
नाही, पण ते म्हणताय की हे आयात केलेले उमेदवार आहेत, त्यांना स्वीकारणार आहे का मतदार?
हे आयात केलेले उमेदवार नाही, या भागातले उमेदवार आहे, या शेतकऱ्याचे पुत्र म्हणून, शेतकऱ्यासाठी झटणारा माणूस म्हणून आहे. आणि जे काही त्यांनी सनदी अधिकारी म्हणून काम केलं ते सुद्धा शेतकऱ्यासाठी, बेरोजगारांसाठी केलं. आता मेळावा घेतला यांनी, 600 मुलांना नोकरी लावली, त्या आमदारांनी एका तरी मुलांना नोकरी लावली का? विचारा. तो बनावट आमदार आहे. अहो तो यांना म्हणतो काय, तो तर बनावट आहे. काय जात त्याची सुतार जात आहे. आणि बलई कुठे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये? बलई एक तरी घर आहे का? अरे खोटा माणूस आहे, खोटं नाणं आहे.
तो न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्याच्यावर आपण भाष्य करू शकत नाही. तो न्यायालयीन प्रक्रिया आहे.
नाही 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 नाही, न्यायालयीन प्रकरण मीच लढलोय त्याच्या विरोधात, अजूनही लढतो, अजूनही केस हायकोर्टात माझी त्याच्या विरोधात चालू आहे. कोर्टात तो कधीच जिंकला नाही. म्हणून मला या प्रसंगी एवढंच म्हणायचं, जो बनावट माणूस आहे तो यांना आरोप करतो, तो आरोप त्यांच्या बरोबर नाही.
तर Siddhart kharat आयात केलेले उमेदवार नाही. राष्ट्रवादीचे देखील शरदचंद्र पवार गटाचे जे नेते आहेत ते पण आहे. खरोखर आयात केलेले उमेदवार आहे का जे चर्चा रंगवली जाते?
या ठिकाणी आता शेतकऱ्यांनी आणि युवकांनी ही निवडणूक हाती घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं हे आयात केलेले उमेदवार यांची नाहीत, परंतु यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, म्हणून हा खोटा प्रचार करीत आहे.
तर नक्कीच हे Siddhart kharat जे आहे ते आयात केलेले उमेदवार नाही, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून ते तशा प्रकारचा प्रचार करत आहे.
तसे.
अशा प्रकारची प्रतिक्रिया जे महाविकास आघाडीतील नेते मंडळी आहे त्यांनी दिलेली आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.